मिसळ म्हणजे अगदी फक्कड महाराष्ट्रीयन पदार्थ. मिसळ म्हटली की कोणाच्या तोंडाला पाणी सुटत नाही. महाराष्ट्रीयन मिसळ हा सर्वांच्या आवडीचा एक पदार्थ आहे. मिसळीचे प्रकार अनेक आहेत, जसे कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ, नाशिकची मिसळ. तर आज आपण सर्वांच्या आवडीची झणझणीत कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. एक खास वाटण तयार करून आपण ही मिसळ तयार केली आहे. चला तर मग पाहूयात अस्सल कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ते. आज आपण जी मिसळ बनवतोय त्याचे प्रमाण चार ते पाच जणांसाठी असणार आहे. मिसळ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर एकशे पंचवीस ग्रॅम मटकी आहे. ही मटकी आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी धुवून घेतलेली मटकी कुकरमध्ये घालूयात. मटकीमध्ये मी दोन ग्लास पाणी घालतीये. आपल्याला मिसळमध्ये भरपूर रस्सा लागणार आहे, त्यासाठी मटकीमध्ये आपण भरपूर पाणी घालायचं आहे. मटकीमध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग व चवीनुसार मीठ घालूयात. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर दोन शिट्ट्या काढूयात. आपली मटकी शिजतीये तोपर्यंत एक खास वाटण तयार करूयात. मिक्सरच्या भांड्यात दोन तमालपत्र तोडून घालूयात. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंगा, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस जो मी गुलाबी रंगावर कोरडाच भाजून घेतलाय, दोन मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे जे मी एक टेबलस्पून तेलावर गुलाबी रंगावर परतून घेतलेत ते घालूयात. आता हे सगळे जिन्नस मिक्सरला छान बारीक वाटून घेऊयात. इथे आपलं वाटण तयार आहे. सुरुवातीला हे वाटण मी मिक्सरला कोरडंच वाटून घेतलं व नंतर दोन टेबलस्पून पाणी घालून मिक्सरला छान फिरवून घेतलं. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपलं वाटण तयार झालं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकर देखील थंड झाला आहे. झाकण उघडूयात. तुम्ही पाहू शकता मटकी छान शिजली आहे. मंद आचेवर फक्त दोन शिट्ट्यांमध्ये मटकी शिजवायची आहे. आता ही मटकी व मटकीचा स्टॉक वेगळा करूयात. त्यासाठी इथे मी बाउलवर चाळणी ठेवली आहे, त्यावर मटकी घालूयात. इथे आपली मटकी व मटकीचा कट वेगळा झालाय. हा कट आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. आता एका मोठ्या व जाड बुडाच्या कढईत दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करूयात.
तेल गरम झालंय तर इथे मी एक मोठ्या आकाराच्या बटाट्याचे असे चौकोनी तुकडे करून घेतले ते घालूयात. मध्यम ते मोठ्या आचेवर हे बटाटे सतत परतत हलका ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊयात. बटाटे तुम्ही उकडून देखील घेऊ शकता, पण असे बटाटे तळून घेतल्यामुळे मिसळला चव अप्रतिम येते, म्हणून शक्यतो बटाटे तळूनच घ्या. बटाटे छान तळून झालेत, बाजूला काढूयात. आपण जी मटकी शिजवून घेतली आहे तर त्यामध्ये हे बटाटे घालून बाजूला ठेवूयात. आता याच कढईत दोन ते तीन टेबलस्पून तेल घालूयात. आता यामध्ये एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. टोमॅटो छान मऊ झालेत. आता यामध्ये आपण जे वाटण तयार केले ते घालूयात. आता हे वाटण मध्यम आचेवर दोन मिनिटे चांगले परतून घेऊयात. अशा प्रकारे हे वाटण दोन मिनिटे परतून घेतलंय. आता यामध्ये मसाले घालूयात. तीन चमचा लाल तिखट व एक चमचा गरम मसाला घालून हे मसाले वाटणासोबत मंद आचेवर दोन मिनिटे परतून घेऊयात. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कडेने छान तेल सुटलंय आणि रंग देखील सुंदर आलाय. आता या मसाल्यामध्ये आपण जो मटकीचा कट ठेवला होता तो घालूयात. मी यामध्ये आणखीन एक ग्लास पाणी घालणार आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा असेल त्याप्रमाणे. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करूयात. इथे मी एक ते दोन चिंच पाण्यात भिजवून मिक्सरला वाटून घेतली आहे, तर हा चिंचेचा कोळ या रश्श्यात घालूयात, त्यामुळे मिसळला चव आणखीनच छान येते. मिक्स करून मोठ्या आचेवर एक उकळी काढूयात. रश्श्याला छान उकळी आली आहे. आता गॅसची आच कमी करून यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. इथे तुम्ही पाहू शकता रश्श्याला छान तरी आलेली आहे. आता गॅस बंद करूयात. आपला मिसळचा झणझणीत रस्सा तयार आहे. रस्सा जरा थंड झाला की यावरची तुम्ही तरी पाहू शकता. तर इथे रस्सा थोडा थंड झाला आहे. तुम्ही पाहू शकता रश्श्याला खूप मस्त तरी आली आहे. आपला मिसळचा कोल्हापुरी झणझणीत रस्सा तयार आहे. गरमागरम मिसळ सर्व करायला घेऊयात. प्रथम प्लेटमध्ये मटकी बटाटा घालायचा आहे, मग त्यावर रस्सा, त्यानंतर फरसाण, पुन्हा रस्सा व सगळ्यात शेवटी बारीक चिरलेला कांदा व कोथिंबीर.
मस्त अशी आपली अप्रतिम चवीची अस्सल झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार आहे. एकदा अशा पद्धतीने मिसळ नक्की बनवून पहा. कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत.